वन्यजीव रस्त्यावर तडफडून मरत असेल तर वन विभाग काय करत आहे, असा प्रश्न आपसूक निर्माण होत आहे. बाळापूर ते वाडेगाव रोडवर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट ठार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बाळापूर ते वाडेगाव मार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट ठार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वन्यजीव अधिवास सोडून बाहेर येत असताना वन्यजीव विभाग, वनविभागाचे दुर्लक्ष का, असा प्रश्न विचारला जात आहे. कोट्यवधी रुपये वन्यजीवाच्या संरक्षणासाठी खर्च होत असताना बिबट वाचविण्याकडे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. आज सकाळी अपघातात बिबट ठार झाला. अकोला वनविभागास माहिती मिळाल्यावर ताबडतोब सहाय्यक वनसंरक्षक पवन जाधव व RFO विश्वास थोरात यांच्या आदेशानुसार व उपवन संरक्षक सुमंत सोळंके यांच्या मार्गदर्शनानुसार वनपाल गजानन गायकवाड, मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे, वनरक्षक NN Sawale, वनरक्षक राम काकडे, यशपाल इंगोले, तुषार आवारे हे घटनास्थळी पोहोचले. मृत बिबट ही मादी 2 ते 2.5 वर्ष वयाची असावी. या अगोदर बिबट दिसल्याचे समजले होते.